काल दुपारी 12च्या सुमारास सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील जांभूळवाडीतील खाशाबा मोरे व अन्य काही शेतकरी नेहमीप्रमाणे गावाजवळच्या तलावाच्या परिसरात जनावरे चरण्यासाठी घेऊन गेले होते. 3:30 3:45च्या सुमारास खाशाबा मोरे हे जवळच्या कडुलिंबाच्या झाडाखाली सावलीत विश्रांती घेत बसले असताना कळपातील एक छोटी बकरी त्यांच्याजवळ आली. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. मोरेसोबत आणलेले गहू तिला खाऊ घालत असतानाच त्याच झाडावर भक्ष्याच्या शोधार्थ दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक खाली उडी घेऊन त्यांच्या पुड्यातून बकऱ्याला पकडून पळ काढला. अचानक घडलेल्या या प्रकाराने श्री मोरे प्रचंड घाबरले. त्यांनी आरडाओरड केल्याने आजूबाजूस असलेले शेतकरी तिकडे धावले. बरेच अंतर बिबट्याचा पाठलाग केल्यानंतर तोंडातील बकरीला तिथेच टाकून बिबट्या पळून गेला. मात्र या घटनेत बकरीचा मृत्यू झाला. वन विभागाला कळवल्यानंतर वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून सुरक्षेच्या दृष्टीने ग्रामस्थांना काही सूचनाही केल्या. दरम्यान त्याच परिसरातील चव्हाणवाडी येथील पांडुरंग चव्हाण यांच्याही दोन शेळ्या बिबट्याने डोळ्यादेखत पळवून नेल्याची घटना आज दुपारी शेंडेवाडी परिसरातील शिवारात घडली. बिबट्याच्या वाढत्या उपद्रवाने कुंभारगाव परिसरात भीतीचं वातावरण आहे. सध्या गवत कापणीचा हंगाम असून उंच वाढलेल्या गावात बिबट्याचा मुक्काम थांबत असल्याने हल्ल्याच्या भीतीने शेतकरी एकटे दुकटे शिवारात जायला घाबरत आहेत. वन विभागाने तातडीने आवश्यक उपाययोजना हाती घेऊन बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी सरपंच राहुल मोरे यांनी केली आहे.